नवर्‍याला मिठी मारून झोपल्याने मिळतात हे लाभदायक फायदे, जोडप्यांनी आवश्यक पहा. यामुळे दोघांनाही. नमस्कार मित्रांनो, आपल्या शरीरासाठी झोप खूप महत्त्वाची आहे. यामुळे तज्ज्ञ प्रत्येक व्यक्तीला दिवसातून 7 ते 8 तास झोपण्याचा सल्ला देतात. सामान्यतः लोकांना एकटे झोपायला आवडते. यामुळे ते आरामात झोपू शकतात आणि संपूर्ण पलंगावर पसरून निवांत झोपू शकतात. लग्नानंतरही बरेच लोक वेगळे झोपतात, म्हणजे ते एखाद्या खोलीत किंवा पलंगावर असू शकतात. परंतु झोपताना ते रात्रभर थोडे दूर राहतात. परंतु जर तुम्ही तुमच्या जोडीदाराला मिठी मारून किंवा जवळ चिटकून झोपत असाल तर ही गोष्ट तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. शास्त्रज्ञांनुसार असा विश्वास आहे की आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला चिटकून झोपल्याने आपले नाते अधिक घट्ट होते. याचबरोबर त्या जोडप्याला इतरही अनेक फायदे मिळतात. आरामशीर राहाल. दिवसा आपल्यासोबत अनेक घटना घडतात. कधीकधी दिवस चांगला जात नाही आणि आपण खूप तणावाखाली असतो. अशा स्थितीत झोपताना झोप नीट येत नाही. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराला मिठी मारून झोपत असाल तर त्यामुळे सुरक्षिततेची भावना येते. तुम्हाला आराम आणि मनमोकळे वाटते. यामुळे झोप मस्त येते. तसेच तुमचे आरोग्य चांगले राहते. मजबूत रोगप्रतिकार प्रणाली. जोडीदारासोबत झोपल्याने रोगप्रतिकारशक्ती देखील वाढतात. वास्तविक जेव्हा आपण अशा प्रकारे झोपतो तेव्हा आपला मेंदू शरीरात अशी काही रसायने सोडतो ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला शांततेने पुरेशी झोप मिळाली तर तुमच्या शरीराला सुद्धा पूर्ण बरे होण्याची संधी मिळते. थकवा दूर निघून जातो. जर तुम्ही दिवसभर कामात व्यस्त असाल तर रात्री जोडीदाराला मिठी मारून झोपणे ही चांगली भावना आहे. यामुळे तुमचा दिवसभराचा संपूर्ण थकवा दूर होतो. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या कुशीत अगदी निवांत झोपू शकता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी थकवा जाणवत नाही. यामुळे तुम्हाला काम करण्यास अधिक प्रेरणा मिळेल. आरोग्य चांगले राहते. अपुरी झोप, तणाव, अतिविचार या सर्व गोष्टींचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक विचार होतो. म्हणूनच जर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत त्वचेला स्पर्श करून झोपत असाल तर ते मानसिकदृष्ट्या तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुमच्या जोडीदाराला स्पर्श करून झोपणे तुमच्या अधिवृक्क ग्रंथीला कोर्टिसोल थांबवण्याचा संकेत देते. हे सोप्या भाषेत समजावून सांगायचे तर जोडीदारासोबत झोपल्याने शरीर आणि मन दोन्ही शांत होतात. यामुळे तुमचा तणाव तर कमी होतोच, पण तुमच्या मनातील सर्व भीतीही दूर होतात. वेदना कमी होण्यास मदत.
जोडीदारासोबत झोपणे हे देखील एक प्रकारे नैसर्गिक वेदना कमी करणारे म्हणून काम करते. जेव्हा आपण जोडीदारासोबत झोपतो तेव्हा आपल्या मेंदूद्वारे अशी अनेक रसायने सोडली जातात ज्यामुळे आपल्या तीव्र वेदना दूर होतात. त्यामुळे शरीराला लवकर आराम वाटतो. म्हणूनच आजपासून तुम्ही तुमच्या जोडीदाराला चिटकून झोपायला सुरुवात करा. तसे जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.